यानी तानी च पापानी जन्मांतरी कृतानि च तानी तानी नश्यन्ति प्रदक्षिणां पदे पदे. माझ्या आयुष्यात जे काही माझे कळत न कळत असे पाप म्हणा किंवा चुकीच्या गोष्टी माझ्याकडनं ज्या झालेल्या आहेत, ह्या सगळ्या ह्या प्रदक्षिणेच्या, ह्या परिक्रमेच्या प्रत्येक पावलागणिक ह्या विरून जावत आणि माझं पुढचं आयुष्य हे खूप चांगल्या पद्धतीने जावं एवढीच मी देवाकडे विनंती करते.
नर्मदा परिक्रमेला जाण्याची सर्वांचीच इच्छा असते, कुतूहल असतं. आज पुणे नगर वाचन मंदिरतर्फे याबाबत माहिती देण्यात आली.
आता आपण एका थोड्या आध्यात्मिक विषयाकडे वळूया. नर्मदा परिक्रमा जो सगळ्यांच्या मनातला विषय असतो, प्रत्येकाला एकदा तरी नर्मदा परिक्रमा करावी असं वाटतं. तर ज्यांना ज्यांनी केली आहे त्यांनी परत एकदा आपल्या रिवाईज करूया आणि ज्यांना करायची आहे त्यांनी नर्मदा परिक्रमेविषयी आज आपल्याला प्रणालीताई माहिती देतील. नर्मदा परिक्रमा याच दिवाळी अंकावरती त्या बोलणार आहेत.
नर्मदे हर. परिक्रमा असं म्हटलं की आपल्याला लक्षात येते ती प्रदक्षिणा जी आपण लहानपणापासून स्वतःभोवती मांडले मारलेली आहे आणि इथपासून आपला परिक्रमेचा खरं तर प्रवास सुरू होतो आणि तिथून सुरू झालेला हा प्रवास आपण आयुष्यभर वेगवेगळ्या परिक्रमांमधनं आपण जात असतो आणि हा प्रवास करत असतो. या परिक्रमेचा जो भाग आहे, आता आजपासनं अनेक ठिकाणी दत्त जयंतीचा उत्सवही सुरू झालेला आहे. परिक्रमा म्हटलं की दत्त परिक्रमा हाही अगदीच सगळ्यांच्या जवळ जवळ असलेला हा विषय आहे. गिरनार परिक्रमा हे सुद्धा आपण ऐकलेलं आहे. अशा अनेक परिक्रमा याच्यामध्ये सांगितलेल्या आहेत. तर यामधलीच परिक्रमा ती म्हणजे नर्मदा परिक्रमा. नर्मदा पुराण, ज्या नदीवर अख्खं एक पुराण लिहिलं गेलेलं आहे आणि त्या पुराणाच्या अनुषंगाने ही नर्मदा परिक्रमा कशी करायची आणि तिचं काय महत्व आहे हे अख्ख्या पुराणामधनं आपल्या समोर मांडलं गेलेलं आहे. तसं पाहायला गेलं तर पुस्तक जे आहे हे मंगेश आपटे यांनी स्वतः नर्मदा परिक्रमा केलेली आहे आणि परिक्रमावासी जे असतात तर त्यांना डायरी दिली जाते की रोज काय तुम्ही किती किलोमीटर चाललेले आहात, किती किलोमीटर तुमचं चालणं झालेलं आहे, काय काय पाहिलं, ह्या सगळ्या त्यामध्ये डायरीमध्ये तुम्हाला लिखाण करायचं असतं दिवसाअखेरीला. आणि हीच डायरी त्यांनी नर्मदा परिक्रमा म्हणून पुस्तक छापलेलं आहे आणि या नर्मदा परिक्रमेमध्ये त्यांनी पूर्ण त्यांचं तीन महिन्याचं हा ह्याच्यामध्ये त्यांनी त्यांचा अनुभव लिहिलेला आहे.
आता नर्मदा परिक्रमेचा त्यांचा अनुभव जो आहे तर ती पूर्णतः त्यांची जी डायरी आहे त्याच्यावर आधारित असा आहे. तर ती सांगण्यापूर्वी थोडक्यात आधी मी परिक्रमेच्या विषयी सांगते. नर्मदा परिक्रमा ही साधारणपणे तीन हजार किलोमीटरचा परिसर आहे. नर्मदा तट हा आपल्याला पार करायचा नसतो, पूर्णतः ती परिक्रमा एका अंगाने अशी आपली केली जाते. आणि जिथे तुम्ही ही नदी ओलांडता तिथे तुमची परिक्रमा थांबली जाते असं मानलं जातं. त्याच्यामुळे जेवढे कुणी आहेत परिक्रमावासी हे शक्यतो नदी ओलांडायची नाही हे अगदीच त्यांना माहिती असतं. सुरुवात परिक्रमेची ही मार्कंडेय ऋषींच्या पासून झालेली आपल्या माहितीत आहे. त्यांनी जवळजवळ पंचेचाळीस वर्ष ही परिक्रमा केलेली आहे आणि यामध्ये अगदी छोटे छोटे जे उगम आहेत नद्यांचे तिथले सुद्धा त्यांनी ते सुद्धा न ओलांडता अशी त्यांनी ती पूर्ण परिक्रमा केलेली आहे. आता एवढी शास्त्रोक्त परिक्रमा आत्ताच्या आपल्या काळात तर आपल्याला काही शक्य नाही, तरी आपल्यासाठी खूप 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 सोयीच्या अशा या परिक्रमेचा भाग झालेला आहे. त्यातला एक भाग म्हणजे उत्तर वाहिनी जी चैत्र महिन्यात येते, एक दिवसाची असते, एकवीस किलोमीटर. म्हणजे आपण म्हणतो ना की खूप मोठं खायला नाही मिळत आहे का, मग थोडं थोडं खा, एक तर स्वतःभोवती पहिले प्रदक्षिणा मारा, इथपासूनच सुरू झालेलं आहे. त्याच्यानंतर उत्तर वाहिनी ही चैत्र महिन्यामध्ये येते आणि एकवीस किलोमीटरचा तो परिसर आहे ज्यामध्ये आपण नर्मदा परिक्रमेचं पूर्ण फळ त्याला मिळतं जो कुणी उत्तर वाहिनी करतो त्यांना सुद्धा. त्याचबरोबर तीन महिने हा सुद्धा नर्मदा परिक्रमेचा पायी चालणाऱ्यांचा सध्याचा आहे परिक्रमेचा भाग. पंधरा दिवसात तुम्ही बसनी सुद्धा नर्मदा परिक्रमा करू शकता. इथे मी कुठल्याही ह्याचं जाहिरात करायला उभी राहिलेली नाहीये, परिक्रमेची तर बिलकुलच जाहिरात करायला उभी राहिलेली नाहीये, पण जो स्वतःचा अनुभव आपण जे म्हणतो, जेव्हा स्वतः आपण ह्या गोष्टी करतो त्यावेळेस जे जे आपणासी ठावे ते इतरांशी सांगावे असं जे आहे त्या युक्तीप्रमाणे स्वतः परिक्रमा केली, त्याच्यानंतर हे सांगावं असं वाटलं की नाही आता सगळ्यांनी करावी परिक्रमा आणि त्यामधनं जो अनुभव आहे तो अनुभव स्वतः घ्या. कारण मी कितीही सांगितलं की मी परिक्रमा केलेली आहे आणि मला असे अनुभव आले, मला अशी अनुभूती आली, ते सांगणं आणि तुम्ही स्वतः तो अनुभव घेणं ह्या दोन्ही गोष्टी खूप वेगळ्या आहेत. त्याच्यामुळे नक्की सगळ्यांनी परिक्रमा करा. थोडक्यात नर्मदा नदीविषयी याच्यामध्ये सांगते. साधारणपणे तेराशे बारा किलोमीटरचा नदीचा नदीची लांबी आहे. या, यामध्ये दक्षिण तटाने उत्तर तटाने याला अनेक नद्या या नर्मदेला मिळत असतात. सरदार सरोवर, इंद्रसागर, ओंकारेश्वर, महेश्वर असा यामध्ये सरोवर किंवा प्रमुख धरणं त्याच्यावर बांधलेली आहेत. साधारणपणे ही नदी पूर्व ते पश्चिम ही अशी छत्तीसगड, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, गुजरात अशा सत्तावीस जिल्ह्यातनं वाहते ही नदी. यामध्ये विंध्य पर्वत, सातपुडा पर्वत यामधनं सुद्धा ह्या नदीचा भाग आहे जाणारा. अमरकंटक, शूलपाणी यांच्यासारखी जंगलचा जो भाग आहे तो यामधनं जात असतो. आणि आताचा जर बघितला तर खरंच आहे की पहिल्यासारखं कुठेही म्हणजे आपण जंगलातनं प्रवास करतोय तर खूप त्याच्यामध्ये अडथळे आहेत असं आता कुठेही जाणवत नाहीये. निवांत तुम्ही ही परिक्रमा पायी पूर्ण करू शकता. त्याचबरोबर मगाशी सरांनी विचारलं त्याप्रमाणे की ह्याला सुद्धा रेंज आहे. <laughs> शूलपाणी एक जंगलचा थोडासा भाग सोडला तर मोबाईलला सुद्धा रेंज आहे, त्याच्यामुळे तुम्ही कनेक्ट राहू शकता. तसं पाहायला गेलं तर परिक्रमेमध्ये कुणाशी कनेक्ट राहायचं नसतं, पण तरी आपण कुठे आहोत, काय आहोत याच्यासाठी याचा सुद्धा नक्की उपयोग आपण तिथे करू शकतो. चातुर्मासामध्ये जे कुणी तीन वर्ष, दोन वर्ष म्हणजे पूर्ण परिक्रमा, शास्त्रोक्त परिक्रमा करण्याच्या बरोबर आहेत, तर चातुर्मासाचा चार महिन्याचा जो काळ आहे तो तो ज्या आश्रमामध्ये ते थांबलेले आहेत तो तिथेच त्यांना चार महिन्याचा काढावा लागतो. आणि आत्ता म्हणजे आता चातुर्मास संपलाय तर आता सगळीकडनं तीन महिन्याच्या ज्या पायी परिक्रमा करणारे लोक आहेत हे आता सगळीकडे परिक्रमावासी आता निघालेले आहेत. परिक्रमेमध्ये खूप सुंदर आता सोयी झालेल्या आहेत सगळ्यांना. खूप ठिकाणी आश्रम सगळीकडे स्थापन झालेले आहेत, खूप धर्मशाळा आहेत. पहिले आपल्याला म्हणजे खूप गोष्टी घेऊन परिक्रमेला जावं लागायचं, त्यामुळे ते सामान पण खूप असायचं. त्या मानाने आता सामान पण खूप कमी राहतं आपल्या बरोबर, कारण अनेक ठिकाणी ह्या सगळ्या परिक्रमावासींची मोफत अशी सोय केलेली जाते. आणि या सगळ्या परिक्रमेच्या ह्याच्यामध्ये खरंच आपल्याला कळतं की अरे आपल्या गरजा किती कमी आहेत, म्हणजे खूप या गोष्टी आपण इतर वेळेस सुद्धा एवढ्याच गरजांवर आपण राहू शकतो. जसं आता ताईंनी सांगितलं की आचार विचार, आहार विहार या सगळ्या गोष्टी, त्याचबरोबर ताईंनी सांगितल्याप्रमाणे सायन्स, या सगळ्या गोष्टी तिथे या परिक्रमेच्या मध्ये भरभरून आपल्याला तिथे दिसतात. या परिक्रमेचे प्रकार आहेत अनेक की ज्याच्यामध्ये तुम्ही बसनी प्रवास करू शकता, पायी प्रवास करू शकता, उत्तरवाहिनीचा एक दिवसाचा प्रवास करू शकता, असे अनेक प्रकारांनी तुम्ही तिथे सायकल, गाडी असे सगळे प्रकारांनी तुम्ही तिथे प्रवास करू शकता. आता त्या सोयी तेवढ्या झालेल्या आहेत, त्याच्यामुळे खूपच छान. सुरुवात ज्यावेळेस आम्ही म्हणजे मी ज्यावेळेस सुरुवातीला बसनी पहिली परिक्रमा ज्यावेळेस केली त्यावेळेस नर्मदा जयंती ही माघ माघ शुद्ध सप्तमीला असते आणि त्यावेळेस नेमकं आम्ही नर्मदेचा जिथे उगम आहे असा अमरकंटकच्या तिथे होतो आणि खूप मोठा उत्सव पूर्ण नर्मदेच्या तटावर तो होत असतो. म्हणजे तो जसं पहिलंच वाक्य माझं आहे की अनुभूती सगळ्यांनी घ्या, अनुभव सगळ्यांनी घ्या आणि हा अनुभव सगळ्यांच्या पर्यंत नक्की पोहोचवा. असा हा पूर्ण मंगेश आपटेंनी हा त्यांचा सगळी पूर्ण त्यांची ती डायरी ही नर्मदा परिक्रमेची ह्या नर्मदा परिक्रमेच्या पुस्तकामधनं त्यांनी मांडलेली आहे. आता डायरीमध्ये खूप लिमिटेड गोष्टी मांडाव्या लागतात, कारण रोजचा तेवढा प्रवास झालेला असतो आणि त्या प्रवासानंतर लिह लिहून काढायचं. त्याच्यासाठी डायरी पण तशीच असते की आपलं जसं आपण की नाव लिहिलेलं आहे त्या ह्याच्यानुसार त्यांनी तिथे लिहिलेलं असतं की ठीक आहे, मग तुम्ही किती किलोमीटरचा प्रवास केला, तुम्ही किती कुठून कुठपर्यंत पोहोचले, कुठली कुठली गावं लागली मध्ये, कुठे नदीचा नदीच्या तटाला कुठले कुठले आश्रम लागले. अगदी या डायरीमध्ये नमूद करावंसं वाटतं की तुम्ही रस्त्याने जाताना कुठले कुठले प्राणी दिसले तुम्हाला, कुठले पक्षी दिसले तुम्हाला, वातावरण कसं होतं, या सगळ्या गोष्टी त्या डायरीमध्ये नोंद केल्या जातात. आणि या इतक्या छान आहेत की आपण पुढच्यांना या डायरी ज्यावेळेस वाचायला देतो त्यावेळेस तो अनुभव खूप छान असतो की समोरचा तो अनुभव म्हणजे की मी स्वतः ती परिक्रमा केलेली आहे असा अनुभव नक्कीच त्या सगळ्यांना येतो. तर ह्या सगळ्यामध्ये अशी ही नर्मदा परिक्रमा सगळ्यांनी काय म्हणावं की निदान काही नाही तर उत्तर वाहिनी तरी नक्कीच सगळ्यांनी करा. एक दिवसाचा तो नर्मदेच्या जवळ सगळ्यांनी अनुभव घ्या नर्मदेचा. आणि थांबायच्या आधी एवढंच म्हणेल, यानी तानीच्या पापानी जन्मांतानी कुतानी श तानी तानी नश्यंती प्रदक्षिणाम पदे पदे. माझ्या आयुष्यात जे काही माझे कळत न कळत असे पाप म्हणा किंवा चुकीच्या गोष्टी माझ्याकडनं ज्या झालेल्या आहेत ह्या सगळ्या ह्या प्रदक्षिणेच्या ह्या परिक्रमेच्या प्रत्येक पावलागणिक ह्या विरून जावत आणि माझं पुढचं आयुष्य हे खूप चांगल्या पद्धतीने जावं एवढीच मी देवाकडे विनंती करते, देवाकडे आशा करते. अशा सगळ्या गोष्टींकडून ह्या सगळ्या गोष्टी नर्मदा माईच्या पावलाशी सगळ्या वाहते आणि एकच म्हणेल, नर्मदे हर जिंदगी भर. धन्यवाद.
प्रणाली, आता मला वाटतं तू खूप लहान आहे, मी प्रणाली म्हणते किंवा ताई, प्रणाली ताई. नर्मदा परिक्रमा तुमच्या अंगात किती भिनली आहे ते आम्ही सगळ्यांनी अनुभवला. तुमच्या बरोबर कदाचित आम्हाला तो योग आला की आम्ही तिथे बहुतेक त्या काठावर होतो तुम्ही बोलत असताना. इतक्या सुंदर रीतीने तुम्ही सांगितलं. आणि जेव्हा अशी एखादी गोष्ट आपल्या मनाला भावते तेव्हा ती आपण खूप उत्तमरित्या लोकांपर्यंत पोहोचवू शकतो. नर्मदा परिक्रमेबद्दल खरंच सगळ्यांनीच ऐकलं असेल, पण तुम्ही ज्या असोशीनी तळमळीनी सांगितलं, प्रत्येकाला असं वाटलं असेल की नाही खरं काहीतरी तर नक्कीच केलं पाहिजे आणि नक्कीच सगळेजण, बरेच जण करतील माझ्यासकट, नक्कीच.